देवाला म्हणून सापडला हाते तेने झाली निश्चिंती. पळत सैराट धावणार मन नाही धावा घेत मन इंद्रियाचे समाधान. ते जे मन आहे ते सुद्धा एका ठिकाणी काय झालं? स्थिरावलं. आणि एका ठिकाणी स्थिर झालं. आमचं जे संचित आहे, प्रारब्ध आहे, ते बदलतंय. मग तुटे भवरो संचित क्रियामान भोग, पण आयुष्य विठोबाचे नाम आणि उच्चारिता खंडे जन्म. याचं नामस्मरण केल्यानंतर हेही सुद्धा बदलू शकतं. म्हणून आयुष्य विठोबाचे नाम हेही बदललं. आम्ही काय करतो? आम्ही फक्त नामसाधना करत असताना मी सांगितलं तुम्हाला की सावता बाबांनी काय केलं? नामस्मरण घेतलं, सतत नामस्मरण केलं बा. आणि एक लक्षात ठेवायचं, आचरणशीलता असल्याशिवाय नामसाधनेचं फळ पदरात पडत नाही. हा, नाही तर हातात कपा चालू आहे, हरिपाठ चालू आहे, अनंत वाचाळ बरळती बरळ आणि त्या कायचा दयाळ पावे आहे. थोडे परी निरे आणि आवीट ते घ्यावे घरी. घ्या तुम्ही, लय मोठं घेऊ नका, थोडं घ्या, पण तुमच्या पदरात काहीतरी पडलं पाहिजे. म्हणून सावता बाबाकडे पाहून एकच हे करा, देव घरी बसल्या येतो. हा, म्हणून त्याचा अभिमान पाहिजे बरं का. हा, जाती चेते चढे प्रेम बरं का मंडळी, आणि पक्षी स्मरे राम राम. पण आमची माळीयाची जात आणि शेत लावू बागावर.
जात
हा, पण त्यांचा नामामध्ये त्याचा जन्म सफल झाला आणि वंश उद्धारिला माळियाचा. म्हणून बाबा सगळ्यांचा उद्धार झाला. नामस्मरण जे आहे, जात पात जे आहे ते सांगितलेलं आहे, प्रत्येक जाती संत जन्माला. जातीवाद करून नाही बरं का. हा, जातीवाद करून नाही. आता तर असं अवघड काम होऊन बसलंय, सगळे सगळे संत वाटून घेतले.
हो.
इकडचा संत तिकडं नाही आणि तिकडचा संत इकडं नाही, असं काहीच नाही. कोणता संत कोणत्याच एका समाजासाठी आलेला नाही. सगळ्या जगाचा उद्धार करण्याकरता प्रत्येक संताचा अवतार आहे. हा, कारण कलियुगी उद्धार तो आहे, त्या जडजीवाचा उद्धार करण्याकरता सगळे संत महात्मे आलेले. पण हा जो कार्यकाळ आहे सावतो बाबाचा, काय सहजासहजी सहज सहज आला पाहिजे. असे जे संत आहे, भावबळे विष्णुदास नाही नाश पावत, योग भाग्य घडायती सर्व शक्ती चाल.
आणि अशा संतांची सेवा करा. योग आपल्याकडे चालत येतील, आपल्याला योगाकडे जायचं काही कारण नाहीये. म्हणून सावतो बाबा जो आहे, सावतो बाबाचा जो इतिहास आहे, जे निर्णय काल प्रकरण आहे आणि जे चरित्र आहे हे फार विस्तारित प्रसिद्ध झालेलं नाही बरं का. आता त्या काळात ते हे नाही झालं, ते वाचल्या जातं, पण काही काही गोष्टी थोड्या कथानकावर जात्या त्याच्यात. असं जे विस्तारात जे चरित्र आहे, विस्तारानं अजून चरित्र पाहिजे तितक्या टक्केवारी ते प्रसिद्ध झालंच नाही त्यावेळेस. सावतो बाबा बऱ्याच अशा संतांचा हे प्रॉब्लेम आहे. चोखोबरायची ती स्थिती आहे. हा, काहीतरी काही काही ठिकाणी ते लावले जातंय, पण ते तितकं आता असं मन इतकं तितकं कॅच नाही होत त्याच्यात, असं कॅच होत नाही. मन कॅच झालं पाहिजे त्या चरित्रकारात. कधी कधी त्या चरित्रकारानं काय केलं, चरित्र लिखाण करताना काही गोष्टी मनात आणल्या बा. हा, ते मनात आणलेलं जे ते तवाच उलटून पडतं. आणि जे महिपती बाबाचे जे चरित्र आहे का नाही, ते क्लिअर कट आहे. हा, त्याच्यात बिलकुल असं कुठं हेच केलेलं नाही. ते चरित्र निर्माण करणार आहे. पण सावतो बाबाचं जे आहे, तर सावतो बाबानं आपल्या शेतात फुलात पिकात जो देव पाहिला, याला म्हणायचं सर्वाभूती पाहे एक वासुदेव. सगळ्यात देव पाहिला आणि खरोखर ते आपण घ्यायचं की जे जे दृष्टी दिशे तेथे हरिरूप. मग तुकोबाराय हेच म्हणले की तुका म्हणे काम निरसोनिया घेतो नाम, नाही धावा घेत मग इंद्रियाचे समाधान. तुम्ही सगळी मंडळी हा जो सावतो बाबाचा नामोत्सव करता, गावोगाव सध्या नामोत्सव सुरू आहे आणि याला 30 वर्षे झाले. आणखी 6 वर्षांनी याचे 3 तप पूर्ण होत. शिल्पपूर्ती सोहळा जो आहे हा चांगला झाला पाहिजे. अजून 6 वर्ष टाईम तेवढं आपला असं वजे वजे चाललं तरी काही अडचण नाही. बरं आहे की आम्हीच येताना फक्त 10-12 जण येतो. इथं बरं आहे, तुम्ही जेवणा खावणाचं सगळ्या गोष्टी करायच्या म्हणल्यावर एवढं सोपं नाही. नाम सप्ताह करणं, हे करणं. आमचे आढाव साहेबाची बऱ्याच दिवशी इच्छा होती, पण आम्हाला एकच उणीव वाटली, बाबा जर असते ना आनंद गगनातच मावला नसता. तर बाबा एवढे परमार्थी, इतकी श्रद्धा होती, पाया पडणार म्हणजे पडणार अशी श्रद्धा आहे. काही काही माणसं असे जे दुर्मिळ आहेत, ते दुर्मिळ लोक जन्माला काहीतरी अवतार धारक लोक असतात बरं का. हे करायचं नाही. आणि एक लक्षात ठेवा, त्या सगळ्या गोष्टी सगळ्या ठिकाणचे जळगाव राज्यातले जे सप्ते जवळपास सगळ्या सप्त्यात मग आता येणं सुरू आहे. आज सगळे जे सप्ते ते निकम गुरुजींनी चालू केले, तर त्याचं ध्यान असू द्या. हात जोडून विनंती आहे तुम्हाला सगळ्या. हा, त्यांना आम्हाला चांगलं माहिती आहे. आता सप्ते करून घ्या.
त्यांचे हातपाय चालते तवर. आणि निकम गुरुजी एकदा घरी बसले की कोणी भेटायला नाही. वैभव वैभवच्या नादा, पवन पवनच्या नादा, हे असं होऊ देऊ नका. निदान विसरू नका ते. हा जो परमार्थ आहे आणि तुम्ही सुद्धा बळकट व्हा, बळकट. असा पोकळ काष्टा तुमचा ठेवू नका. कुठंतरी वारकरी संप्रदाय जो आहे हा जसाची तसा जरा कडक वागा. बोला त्या महाराजाला ते असं नाही असं आहे म्हणून. तुम्हाला काय काय नदी लग देऊ का तो सांगायचा हा नियम असा आहे. आमची शिस्त ही आहे. शिस्त सांगा, तो रमेश महाराज असो का कोणता बुवा असो, जे असल जसं असल तसं ही ती धुरा तुमच्यावर आहे. आणि सगळ्यांनी रोज धोतर नेत जा. रमेश महाराज गेले की पैजामे घालू नका फक्त. सगळ्याची सगळ्याची शिस्त आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी सगळेजण पाळा की माझे हात जोडून विनंती आहे. आणि सावतो बाबा तुमच्यावर कृपा करतील त्याच्यात कोणत्याही प्रकारचा संदेह नाही.